हर घर संविधान उपक्रमाअंतर्गत श्री शिवाजीराव खोराटे विद्यालय व ज्युनियर कॉलेज सरवडे या प्रशालेत संविधान संवादक राजवैभव शोभा रामचंद्र यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या अनुषंगाने त्यांनी अतिशय साध्या व सोप्या भाषेत विद्यार्थ्यांशी संवाद साधत संविधानाच्या प्रस्तावनेचा अर्थ विद्यार्थ्यांच्या अनुभवविश्वातील उदाहरणे देऊन समजावून दिला. तसेच संविधानाची ओळख व महत्त्व विशद केले. एकंदरीत त्यांची विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची कला वाखाणण्याजोगी होती. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे प्राचार्य संजीवकुमार शितोळे उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत ज्येष्ठ अध्यापक SD Patil यांनी तर प्रास्ताविक संजीवकुमार शितोळे यांनी केले. प्रमुख वक्ते व पाहुण्यांचा परिचय श्री NN Kamble यांनी तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SB Wagwekar यांनी केले. आभार प्रदर्शन ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख ST Indulkar sir यांनी मानले. यावेळी प्रशालेचे पर्यवेक्षक राजेंद्र रानमाळे, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.